20 रुपयाचं पारितोषिक आलंय. जोरदार टाळ्या वाजवा, त्यांना उदंड आयुष्य लाभू दे, ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि या शिरगावचे सुपुत्र कैलासवासी भजन सम्राट दीपकजी चव्हाण बुवा यांची आठवण झाली पाहिजे म्हणून त्यांनी मला सांगितले आहे. खरोखर त्यांच्यासाठी एखादा गजर सुद्धा 100% आपण म्हणू निश्चित, पण आधी रूपाचा अभंग होऊ दे, नंतर गजराच्या वेळी 100% म्हणूया. भजन नोहे रे फॅशन, भजन नोहे रे फॅशन, भजन नोहे रे फॅशन. टाळ नव्हे खुळखुळ, मृदुंग नव्हे भेंड बाजा, टाळ नव्हे खुळखुळ, मृदुंग नव्हे भेंड बाजा, तालात गातू भजन, भजन, भजन नोहे रे फॅशन, भजन नोहे रे फॅशन, भजन नोहे रे फॅशन. धन्यवाद. आमच्या बघा बुवा कसं चाळवूच लागताना 44 वर्ष उगच नाही घालवलंय. कसं नाकार राग गेलो बघलास लगेच, कसं चाळवलो. बुवा ही ख्यासी येता. मी रागाक नाही आलोय, मी रागाला नाही आलोय. किती जरी दडवलंस तरी तुझा स्वभाव अख्ख्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात माहिता. लोके बुवाच्या जीवावर खपवायचा, त्या बिचाऱ्याचं नाव सांगायचं, ह्यो ह्यो रागिष्टा, खरो कळ काढणार ह्यो, कांडेचोर ह्यो, खपवता त्याच्या नावावर. तो बिचारा सरळ मार्गी हो, खरा त्या सांगते तुमका, तो सरळ ह्यो ह्यो पोचलेलो, ह्यो खरो राजकारणी ह्यो, पेटवून घालणार त्यांका लोके बुवांका, आणि आपण नामाने राहू. तर लिव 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 लिवता फुसफुस फुसता. काय पारकर बुवा तुम्ही जॅकेट घालीत नाही? अरे घालताय ना, कोण नाही म्हणता. आज घातलंय ना, ना असो विषय काय घालूकच हवा असं काय हे हा? घालूकच व्हाया असा हा काय? आता 2 महिने धुवलंस, कडेक उभा राहावासारखा नाही. मगाशी नुसती घामाचो वास येऊक लागलो, देवा शपथ. 2 महिने त्याका पाणी नाही लावला ना, उगाच आपलं शायनिंग मारता. काय? काय सांगता हा?
तुला सेटिंग सांगता येत नाही, मला जमतं म्हणून मी सांगतो. तुका ऑपरेटरच काय रे? ए, तुका साऊंड बीट चक्की चालवतोस तो माहित आहे माका. पिठाची भाताची मी बघलेली आहे, स्वतः बघलेली. एकदा सुपारी देऊक गेले, ह्याकाच विचारतं, ए गुंडू सावंत बुवा खय? ह्यो म्हणता, ह्याना हात फिरवला नाही. ह्यो काय मीच ना. पिठान माखलेलो. देवाचे चक्की चक्की. मकरंद पण होते माझ्याबरोबर सावंत. हे उपसरपंच आहेत. कुठले? मुगामवाडी ना? कट्टा मुगामवाडी. गुरामवाडी, मुगामवाडी नाही, गुरामवाडी. गुरामवाडीचे ते उपसरपंच आहेत. बुवा खरंच सांगते तुमका, मोठेपण नाही किंवा पुढ्यात आहेत म्हणून नाही, 50% भजन एकट्याला बुवा तुमचा. मकरंदसाठी एकदा टाळ्या वाजवा. कट्टा गुरामवाडीवरना. तुझ्याकडे कोण नाही? ए, तुझ्याकडे कोण ठिकतच नाही. ते बिचारे दोघे जण तुझ्या इज्जतीसाठी सावंत या आडनावासाठी जपतात हे दोघे जण. त्यांका लाज वाटता, लक्षात दिला, म्हणून ते दोनच, बाकी याच्यावर घरकरी कायमचं कोणच नाही. बुवा, माझी 44 वर्ष माझ्या भावाने माझी साथ सोडली नाही बुवा. लक्षात दिला काय? सख्या भावाने 44 वर्ष माझी साथ सोडली नाही बुवा. सगळे ओळखतात. लक्षात दिला. त्याच्यानंतर आता आमची मुलं तयार झाली. लक्षात दिला. आमचे मोसमकर बुवा म्हणून आमचे लोऱ्यातले, ते पण कायम भजनाला येतात बुवा. लक्षात दिला. सांगण्याचं तात्पर्य काय की बुवा सांगतायत की पारकर बुवा, आता माका सांगा, मगाशी बॅनरवर पण लिहिलेला होता तो, व्हॉट्सअपला बॅनर इलो ना या डबल बारीचो, आमच्या फाटक साहेबांनी पाठवला नाही, दोन वाघांचा सामना. होय, बॅनरवर लिहिलेला, दोन वाघांचा सामना. आता दोघांकडे बघा हो, वाघ कोण वाटता सांगा? म्हणजे हा ना, आता इतकी वर्ष भजना करून बघा कसं दिसता वाघ हा की नाही? ह्या कुत्रे वाघ उठा. तो जॅकेट बिकेट घालता का, मेल्यासारखो असो दिसता असो, म्हणून तो जॅकेट घालता माझ्या बरोबर असल्या. म्हणजे साधारण तरी तडजोड पारकर बुवा होऊची. होय ना? म्हणून या घालता, लक्षात येईल. हा? काय नको ते सांगता. एका अगस्त मुनीने माझा पिता शोषिला. तुम्ही काय केला? मगाशी काहीतरी म्हटलंस ना तू, श्लोक हो तू. हा, आता विसरलं. अरे ह्यो झोपेत हा. ह्यो माणसात उठलो हा.
ह्यो माणूस नाहीच हा. देवा शपथ. ह्यो माणूस हा तुमका वाटता, ह्यो माणूस नाही आज. कोण कुत्रे बाबू?
This is the This is the point.
काय? This is the point, बरोबर. बुवा, पारकर बुवा श्लोक येत नाही असं तू म्हणतस. पंक्तीत बस माझ्या एकदा आणि बघ किती श्लोक म्हणतय. एकच सांगते तुका, त्याचं उत्तर सांग माका. बरोबर? रामाचा जनता तथा यमपिता हे दोघे बंधू कसे? रामाचा जनता तथा यमपिता हे दोघे बंधू कसे? सूर्याची भगिनी यमाशी जननी हे नाते ऐसे कसे? सूर्याचा पुतण्या यमाशी म्हणतो, मी बाप तुझा कसा? बोले विठ्ठल हा पदार्थ उमगा षण्मासीचा वायदा. सांगितलं उत्तर. माका प्रश्न घालत हं? आता चाय मूत पियाल्यासारखा वाटला असेल. झक मारलं एका चाळवले. मूत पियाल्यासारखा वाटला. झक मारले की म्हणाले एका अरे मी गप होत, कशा चाळवतं माका? हा, तुका मी आपलं काय म्हणता, तुझा सरला म्हणता, माका वाईट काय वाटला? तू आता 40-42 वर्षा भजना केलं, तुझा सरला म्हणजे ह्यो मी कधी जातय तो वाट बघता, म्हणजे ह्यो राजा झालो सिंधुदुर्गातलो. ए जर चुकवान गेलय तुका दुसऱ्या दिवशी घेन बोलवून वर. दुसऱ्या दिवशी का जाग वर काय सिंगल बारी करीत बसो, जोडीक बुवा नको. काय सांगता या की का? आणि मी मगाशी म्हटलं का हो असं सुस्वागतम तुम्ही बुवा असं ह्याला सुस्वागतम म्हणतात, तसं काय म्हटलं होतं मी? एक अक्षर तरी काय बोललो काय मी? सुस्वागतम बुवा केलं दणक्यात, लोकांनी उत्स्फूर्त टाळ्या मारल्या. मी एक अक्षर बोललो नाही त्याच्यावर. काय बोललोय? काय नाही. पण हेका ओढून घेऊची अंगात सवयच ना. काय म्हणता असं सुस्वागतम केलं, असं कोणी ते करून दाखवा असं म्हटलंय मी. अरे जुना खायला तरी आठवला तुका. ह्यो आता काय लो हा भेंदारलो, भेंदारलो. काय झालं तेका पुढ्यात लोक बुवा वाटता आणि गाता पारकर बुवा. ह्यो तो झाला गोंधळ. बुवा तुमच्या माहितीसाठी सांगतो, राम तुम्ही मगाशी सांगला, रामाचा आचार, कृष्णाचा विचार आणि हरीचा उच्चार. मरा मरा म्हणता म्हणता राम राम झाला, बरोबर ना? मरा मरा म्हणता म्हणता राम राम झाला आणि वाल्या कोळ्याचा वाल्मिकी झाला बुवा, लक्षात ठेवा. आणि ज्यावेळी काय झालं बघा, वाल्याचा वाल्मिकी झाला आणि त्यांनी शतकोटी रामायण दिलं, बरोबर ना? वाल्याचा वाल्मिकी झाला, त्यांनी शतकोटी रामायण दिलं. त्याच्यामध्ये ब्रह्मदेवाने काय केलं बुवा, लक्षात घ्या. ब्रह्मदेवाने 99 करोड 99 लक्ष 99,999 ग्रंथांचं स्वर्ग, मृत्यू आणि पाताळ याच्यामध्ये समान वाटप केलं. ब्रह्मदेवाने 99 करोड 99 लक्ष 99,999 ग्रंथांचं स्वर्ग, मृत्यू आणि पाताळ याच्यामध्ये समान वाटप केलं. प्रत्येकाच्या वाट्याला 33 करोड 33 लक्ष 33,333 ग्रंथ आले. व किती आले? 33 करोड 33 लक्ष 33,333. आणि त्याच्यामध्ये फक्त एक ग्रंथ शिल्लक राहिला. वा, एक ग्रंथ शिल्लक राहिला, त्याचं नाव अनुष्ठान ग्रंथ. वा. आणि त्याच्यामध्ये अनुष्ठान ग्रंथामध्ये सुद्धा काय झालं बघा, 32 अक्षर होती. किती? 32. ती सुद्धा ब्रह्मदेवाने स्वर्ग, मृत्यू, पाताळ याच्यामध्ये 10 10 10 अशी 30 अक्षर वाटली. राहिली दोन. ती दोन अक्षर म्हणजे रा आणि म. लक्षात ठेवा. आणि म्हणून बुवा, भजनामध्ये ज्यावेळी आपण काही गोष्टी मांडतो, ह्या मगाशी मी सांगले, ह्याका किती वाईट वाटला. ह्या म्हणजे शिरगाव कोंडोशीने मला भरपूर प्रेम दिलं. आता माझ्याकडून चुकून वहिनींचं नाव चुकलं असेल, ठीक आहे ना? अरे एवढी मग तू येतस, 35 वर्षा केलंस काय? मी काय बायकांची नावा बघू घेतस? ए अरे वहिनी माझी आहे ती, बरोबर ना? वहिनी म्हटल्यावर वहिनी. आता बिचारे नावाचं काय संबंध आहेत ना, बरोबर ना? काय नाव, सुंदर नाव आहे त्यांचं, पण मी नाव कशाला, माझे मित्र अनिल पाठक आहे, माझी ती वहिनी आहे, बरोबर ना? त्यांची मिसेस माझी वहिनी आहे, हे आमचं नातं आहे. नावच कसं आहे चुकला, 35 वर्षाचं तुमचे रिलेशन. म्हणजे हेका सवय काय हा? कोणाच्या घरात गेलो की बायकांची नावं पहिली बघायची काय होती आणि पाठांतर करायचा. हे देवाने लक्षात ठेव, परमेश्वराने त्या स्त्रियांना केवढं महत्व दिलंय, बरोबर ना? पूजा आरती, पूजा आरती आणि कोण? अर्चना, आराधना, बरोबर ना? या स्त्रियांना सगळी त्यांनी जागा दिलेली आहे परमेश्वराच्या ठिकाणी. बघा किती महत्व आहे त्या स्त्रियांना, बरोबर ना? आणि म्हणून स्त्री ही अबला आहे.
स्त्रीचा आदर करायला प्रत्येक माणसाने शिकलं पाहिजे. आणि म्हणून सांगतो बुवा, ओढ म्हणजे काय हे जीव लावल्याशिवाय समजत नाही. ओढ म्हणजे काय हे जीव लावल्याशिवाय समजत नाही. आणि प्रेम म्हणजे काय हे केल्याशिवाय समजत नाही. ओढ म्हणजे काय जीव लावल्याशिवाय समजत नाही. प्रेम म्हणजे काय हे केल्याशिवाय समजत नाही. आणि शिरगाव कोंडोशी म्हणजे काय हे इथे आल्याशिवाय समजत नाही, इथे आल्याशिवाय समजत नाही, इथे आल्याशिवाय समजत नाही. गुंडू सावंत बुवांची आणि माझी बारी आहे खाली झाली. तो म्हणतो मी पहिलाच आलोय आज. म्हणजे त्याका ह्याही माहित नाही. लक्षात आलं? आणि म्हणून बुवा प्रत्येक वेळी आपण सावध राहिलं पाहिजे की मी काय बोलतो, मी काय करतो, समोर बुवा कोण आहे. तुझा सरला म्हणता सरला तुका तसं तुका सर्व केलंय घ्या, तुका सर्वी पण मी लावतोय नाही, लक्षात ठेव. घे लिहून घे. पेन सरत पण माझा बोलणार नाही संपला. या ठिकाणी श्री कुणकेश्वर प्रसन्न श्री अनिल मामा यांस वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. प्रत्येक वाढदिवसागणित तुमच्या यशांचं आभाळ अधिक अधिक विस्तारित होत जावो. तुमच्या समृद्धीला सागराचा किनारा नसावा. तुमच्या आनंदाची फुलं सदैव बहरलेली असावीत. आपले पुढील आयुष्य सुख समृद्धी आणि ऐश्वर्य संपन्न हो हीच मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक सौ शीतल, सौ सुजाता आणि सौ सुषमा या सर्व भगिनीने या ठिकाणी 500 रुपयाचं पारितोषिक दिलं आहे आणि मनपूर्वक अनिल आमच्या फाटक साहेबांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा दिलेल्या आहेत. सर्वांचे मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो. तुम्हाला लाख लाख धन्यवाद या ठिकाणी देतो. काय हा? बुवा, मगाशी बुवानी सांगितलं की तुला अरे म्हटलं, तुका राग येण्याचा संबंध काय? मी कुठे रागवलो आहे? मी रागवलोच नाही ना, मी हसत खेळत स्वीकारतो सगळं. बुवा, आणि हसत खेळतच स्वीकारायचं असतं. रागाचा काय प्रश्नच येत नाही. तू रागवलंस म्हणून माझा काय दुखता? <laughs> बरोबर ना बुवा? काय हे कलियुग आहे, तुम्हीच सांगितलं मगाशी. या कलियुगामध्ये आपण समाजाचं काहीतरी देणं लागतोय. चांगल्या गोष्टी समाजासमोर मांडणं ही आपली जबाबदारी आहे.
या ठिकाणी आई भगवती कला दिंडी, आई भगवती कला दिंडी तोरसोळे यातील कलाकार तुकारामाची भूमिका करणारे माझे मित्र यांच्याकडून 51 रुपयाचं पारितोषिक आले. जोरदार टाळ्या. खरोखरच म्हणजे तुकाराम म्हणजे साक्षात बुवा त्या दिंडीमध्ये ते येतात ना, एंट्री असते की प्रत्यक्षात ते परमेश्वराला म्हणजे बोलवतायत असा भास होतो. एवढं सुंदर त्यांचं कर्तृत्व आहे आणि ते कला सादर करतात. नाव काय त्यांचं ते? निलेश पवार. सन्माननीय निलेश पवार यांच्याकडून हे पारितोषिक आलेले आहे. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी वाजवा. त्यांना उदंड आयुष्य लाभू दे अशी भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो आणि मनपूर्वक या बक्षिसाचा स्वीकार करतो. धन्यवाद. कारण आपण भजनामध्ये काय घेतो, काय गातो, मुखामधून काय उच्चारतो याला महत्व असतं नाही का? कारण परमेश्वराने सगुण रूपामध्ये पाच प्रणव निर्माण केलेत, लक्षात घ्या. सगुण रूपामध्ये पाच प्रणव निर्माण केले. ते कोणते असतील तर आकार, उकार, मकार, अर्धबोल आणि बिंदू असे बुवा पाच, लक्षात येतं काय? पाच प्रणव निर्माण केलेले आहेत. कारण शिवाच्या मुखातून ध्वनी निर्माण झाला बुवा, शिवाच्या मुखातून ध्वनी निर्माण झाला त्याचं नाव प्राण आहे. विष्णूच्या मुखातून ध्वनी निर्माण झाला त्याचं नाव अपान आहे. ब्रह्माच्या मुखातून ध्वनी निर्माण झाला त्याचं नाव व्यान आहे. इंद्राच्या मुखातून ध्वनी निर्माण झाला त्याचं नाव उदान आहे. आणि सूर्याच्या मुखातून ध्वनी निर्माण झाला त्याचं नाव समान आहे बुवा. अध्यात्म सांगायचं ते असं सांगलं पाहिजे तुम्ही, ठीक आहे. म्हणजे वाचनातलं काय सांगता चांगल्या गोष्टी आहेत. जे बुवा चांगलं आहे ते चांगलं आहे, त्याच्याबद्दल आपण काय बोलणार नाही. देहावरती बुवा मी जास्तीत जास्त बोलू शकतो, कारण मी सद्गुरू केल्यावर जवळजवळ 27 वर्ष बुवा झाली सद्गुरूला शरण गेल्या. त्या देहामध्ये मी बोलू शकतो. तुम्ही वाचनातले आध्यात्मिक काही गोष्टी तुम्ही वाचनातल्या पुस्तकातल्या मांडू शकता. हे प्रत्येकाला परमेश्वराने काहीतरी दिलेलं आहे, बरोबर ना? काहीतरी वेगळंपण आहे. तुम्ही ही गोष्ट करू शकता, मी हे करू शकतो. त्याच्यामुळे फुगवत जायचं नाही बुवा कोणी. प्रत्येकाने लक्षात ठेवायचं की प्रत्येकाला परमेश्वराने आपापल्या जागेवर ठेवलेलं आहे. कोण मोठा नाही. सगळीच जर कला एकट्याक मिळाली ना तर तो डोचकेर बसत, तो ऐकतो नाही कोणाक, बरोबर ना? आणि म्हणून प्रत्येकाने प्रत्येकाला दिलेलं आहे बुवा, हे लक्षात ठेवायचं. कारण ज्ञानेश्वरी बुवा तुम्ही वाचली का बुवा? ज्ञानेश्वरी वाचली नाही? वाचलास मग जाऊन दे विषय. तर तुमका मी एक गोष्ट विचारणार होतोय, पण वाचली नाही म्हणतात म्हणजे ठीक आहे, विषय नाही. ठीक आहे, आपण काय म्हणजे प्रश्नोत्तर नाही, पण एक विषय विचारणार होतो. ठीक आहे, चला.
रूपाचा ध्यानाचा अभंग आहे. वेळेचं बंधन आहे. बुवानी मगाशी सांगितलं की त्यांनी वेळ घेतलाय, घड्याळ बघतोय मी मध्ये मध्ये, तेवढ्याच वेळामध्ये मी पण आटपणार. रूप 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 पाहता, रूप पाहता लोचनी. रूप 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 पाहता, रूप पाहता लोचनी. लोचनी. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. रूप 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 लोचनी. सुकृताची जोडी अन्न धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.